श्री स्वामी समर्थ. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की राधा कोण आहे, कोणाचं रूप आहे राधा, कोणाचा अवतार आहे राधा. तर मला मिळालेल्या माहितीनुसार राधेचं स्वरूप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काही चुकलं तर मला क्षमा करा. राधेची गोष्ट ना आपल्याला सागर मंथनापासून पाहायला मिळते आणि ज्यावेळेस सागर मंथन चालू होतं त्यातून अमृत निघालं आणि अमृत प्राप्त करण्यासाठी देव आणि दानवांमध्ये युद्ध झालं आणि देवतांना अमृत मिळावं आणि दानवांना मिळू नये त्यासाठी भगवंताने मोहिनी रूप धारण केलं होतं. कारण की जर दानवांना अमृत मिळालं तर ते उन्मत्त झाले असते, त्यांनी सर्वांना त्रास दिला असता. त्यासाठी देवतांनाच अमृत प्राप्त व्हावं आणि दानवांना होऊ नये त्यासाठी भगवंताला अवतार घ्यावा लागला होता. मोहिनी सर्वांना मोहित करून टाकणारी अशी ती मोहिनी होती आणि ती इतकी सुंदर होती, तिचं रूप एवढं विलोभनीय होतं की दानवच काय तर सर्व देवतासुद्धा मोहिनीकडे आकर्षिले गेले होते. आणि सर्वांच्या मनामध्ये एक भाव झाला होता की अशी मोहिनी सर्वांना पत्नी म्हणून प्राप्त व्हावी. नुसते देव आणि दानवच नाही तर ब्रह्म आणि शिवसुद्धा हे मोहिनीकडे आकर्षित झाले होते. त्यामध्ये ना फक्त एक असे देव होते की त्यांच्या मनामध्ये मोहिनीला बघून एक भाव निर्माण झाला की एवढी सुंदर, इतकी सुकुमारी, इतकी कोमल, इतकी मधुर मला जर मुलगी म्हणून प्राप्त झाली तर किती बरं होईल. आणि ते देव होते सूर्यदेव. आणि सूर्यदेवांच्या मनातला हा भाव मोहिनीने म्हणजे श्री विष्णूंनी पाहिला. मोहिनी कटाक्ष डोळ्यांनी सूर्यदेवाकडे पाहते आणि ती बाकी कोणाकडे पाहतच नव्हती. आणि सूर्यदेवांना म्हणते, अशी इच्छा आहे तर तुमची. आणि त्यांच्या दोघांचा अंतर्मनामध्ये संवाद होतो. सूर्यदेव म्हणतात, हो भगवंत, मला तुम्ही पुत्री म्हणून प्राप्त व्हावी अशी माझी इच्छा आहे. मग त्यावेळेस देव म्हणतात की पण इतकं सोपं नाही आहे मला मुलीच्या रूपात प्राप्त करणं. एक वेळ मला तुम्ही पुत्राच्या रूपात प्राप्त करू शकतात, पण मुलगी म्हणून प्राप्त करणं खूप कठीण आहे. त्यासाठी तुम्हाला खूप तपश्चर्या करावी लागेल. सूर्यदेव म्हणतात की मी आत्ताच तपश्चर्येला बसतो, पण तुम्ही मला एक वचन द्या की तुम्ही माझ्या घरामध्ये मुलगी म्हणून जन्म घेणार आणि तेही ह्याच रूपात. देव म्हणाले, जर तुमच्या भक्तीत भजनात प्रबळता असली, कारण की मोहिनी जिने सर्वांना मोहित करून टाकलं तिला मोहित करणं एवढं सोपं नाही, त्यासाठी तुमच्या भक्तीत भजनात सामर्थ्य पाहिजे आणि त्यात जर सामर्थ्य असेल तर मी तुमच्या घरामध्ये जन्म घेईल.
सर्व देवी देवतांना मोहित करून टाकणाऱ्या मोहिनीलाही मोहित करावं असं रूप मला धारण करावं लागेल. मोहिनी जिने तिन्ही लोकात सर्वांना मोहित करून टाकलं आणि अशा मोहिनीला ज्याने मोहित करून टाकलं ते म्हणजे आपले श्रीकृष्ण आहेत. त्यानंतर ना सूर्यदेव तपश्चर्येला बसतात. इकडे द्वापर युगाला प्रारंभ होतो आणि भगवंत त्यांच्या श्रीकृष्ण जन्माची तयारीला लागतात. त्यानंतर सूर्यदेवांनी पण ना एक राजाच्या रूपामध्ये जन्म घेतला, पण त्यावेळेस भगवंत काही प्रसन्न झाले नाही आणि मुलगी म्हणून त्यांना प्राप्त झाले नाही. त्यावेळेस ते द्वापर युगामध्ये वृषभानु नावाचा राजा बनून जन्माला येतात आणि मग तेव्हा वृषभानु म्हणजे सूर्यदेव विचार करतात की आता मी भगवंताला प्रसन्न करण्यासाठी त्यांची सेवा नाही करणार आणि ते ह्यावेळेस ब्रह्मदेवाची तपश्चर्या करायला बसतात आणि त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन ब्रह्मदेव तिथे प्रकट होतात. ब्रह्मदेव म्हणतात की मागा सूर्यदेवा, तुम्हाला काय वरदान पाहिजे, मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न आहे. त्यावेळेस सूर्यदेव म्हणतात की ब्रह्मदेव, मला तुमच्याकडून काहीच नाही पाहिजे आहे, पण ज्यांनी मला वरदान दिलं होतं ते बहुतेक मला विसरलेले आहेत, तर माझी अशी इच्छा आहे तुम्ही त्यांच्याकडे म्हणजे श्री विष्णूंकडे जाऊन त्यांना सांगावं की कोणीतरी तुमची बऱ्याच वर्षांपासून आस धरून बसलाय की तुम्ही कधी त्यांना प्राप्त होणार आणि ते पुन्हा तुमच्यासाठी आता धर्तीवरती अवतरित झालेले आहेत. आणि ब्रह्मदेव म्हणाले, पण तुमच्या भक्तीत एवढं सामर्थ्य आहे की परमेश्वर नाही म्हणणारच नाही. मग सूर्यदेव म्हणाले, पण मला समाधान होईल असं काहीतरी करा ना. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, तुमच्यासाठी बरसानामध्ये मी पर्वत म्हणून इथे साक्षीला राहतो. मला विश्वास आहे की माझा भगवंत इथे नक्की येईल, मी त्यांची जबाबदारी घेतो. आणि तेव्हापासून ब्रह्मदेव हे बरसानामध्ये पर्वताच्या स्वरूपात आहेत. आणि त्यानंतर ब्रह्मदेव हे श्री विष्णूंकडे जातात आणि घडलेलं सर्व सांगतात. तेव्हा देव म्हणाले, अरे मी तर विसरूनच गेलो होतो की मला त्यांच्याकडे पण जायचं आहे. त्यावेळेस देव म्हणतात की ब्रह्मदेवा, तुम्हाला वृषभानूचं भजन कसं वाटतं, त्यांचं भक्तीचं स्वरूप कसं आहे? त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात की त्यांचा भाव असा आहे, जेव्हा मोहिनीचा अवतार झाला तेव्हा देवतांच्या मनामध्ये वात्सल्यभाव, प्रेमभाव नव्हता. तर मला अशा मुलीच्या रूपात भगवंत प्राप्त व्हावे की जिला पाहून कामभावच नष्ट झाला पाहिजे, पाहणाऱ्याला फक्त आणि फक्त निस्वार्थ प्रेम निर्माण झालं पाहिजे, असा भाव देणारी मुलगी माझ्या घरात जन्माला यावी. देव विचार करतात की आता कसं करायचं. आता द्वापर युगामध्ये एकीकडे वसुदेव आणि देवकी यांच्या घरी मला जायचं आहे आणि त्यानंतर नंदबाबा यशोदा मैया, ऑलरेडी मला तिथे दोन दोन आई वडील आहेत आणि पुन्हा ह्याच जन्मात मला अजून एक तिसरे आई वडील. आणि देवनं त्यांच्या अंतापूरमध्ये फिरत असतात आणि फिरता फिरताना त्यांची नजर एका खांबावर पडते आणि त्या खांबात त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. असं म्हणतात ना की देव ना स्वतःला बघूच शकत नाही, कारण की देव इतके सुंदर आहे, इतके सुंदर आहे. ज्यावेळेस देव स्वतःला बघतात ना तर ते स्वतःच्या प्रेमात पडून जातात, ते सर्व काही विसरून जातात आणि ते स्वतःचेच लाड करत बसतात. म्हणून आता वृंदावनात, काशी, तुम्ही जर मथुरा, गोकुळ ह्या साईडला गेले ना तर तिथे सुद्धा भगवंताचा जेव्हा शृंगार होतो ना तेव्हा एकदाच त्यांना आरसा दाखवला जातो, पुन्हा त्यांना आरसा दाखवला जात नाही. आणि देवकिनी काय करतात, जेव्हा स्वतःचं प्रतिबिंब पाहतात त्याला तिथे ते स्थिर करून टाकतात आणि आपल्या स्वतःच्या प्रतिबिंबालाच लक्ष्मीच्या शृंगारपेटीतून शृंगार सुरू करतात. राधा, जिला किशोरी पण म्हटलं जातं, गोष्टींमध्ये भरपूर ठिकाणी सांगितलं जातं की राधा ना इतकी सुंदर होती, तिचे केस इतके छान होते, इतके कोमल होते, तिचे कमळासारखे डोळे होते, तिचे कान असे होते, तिचं लावण्य इतके सुंदर होतं, ती इतकी मधुर होती. आणि का नसेल, तिचा शृंगार तर साक्षात श्रीकृष्णांनी केलेला होता. आणि सर्वात अगोदर श्रीकृष्ण त्यांचं सिंहासन लावतात. साक्षात नारायण आता शृंगार करायला बसले आहेत. ते स्वतःचा मोरपंख बाजूला करतात, मुकुट काढून ठेवतात, त्यांचे कुरळे कुरळे केस मोकळे करतात, डोळ्यात हलकसं काजळ भरतात, माथ्यावर सुंदर टिकली लावतात, ओठावर निर्मळ लाली लावतात, गळ्यात हार घालतात, सर्वांग शृंगार करतात आणि लक्ष्मीची ओढणी घेऊन जशी डोक्यावर ठेवून श्याम रंगाला गौरवर्ण करतात, तेव्हा वैकुंठाच्या त्या प्रतिबिंबातून जसं चंद्रा सूर्यासारखं एकाकार रूप प्रकट झालं, ते इथे एवढं तेजकुंज पसरलं की त्या प्रकाशाने देवाने सुद्धा स्वतःचं तोंड झाकून टाकलं. आणि हळूच डोळे उघडून त्यांनी पाहिलं तर साक्षात किशोरीजी म्हणजे राधिकाचं दिव्य स्वरूप तिथे प्रकट झालेलं होतं. श्रीकृष्णांनी सर्वात प्रथम त्यांना प्रणाम केला. त्यावेळी राधिका म्हणते, हे श्याम सुंदर, तुम्हीच माझं निर्माण केलं आहे, मला प्रकट केलं आहे, तुमचा माझ्याप्रती काय भाव आहे? श्रीकृष्ण म्हणाले, काहीच नाही, फक्त मोहिनी रूपाने सर्व देव मोहित झाले होते, पण मी झालो नव्हतो. तेव्हापासून मीही तडपडत होतो की मला कोणीतरी मोहित करावं आणि त्या मोहिनीला पण मोहित करावं, असं तुमचं रूप आज इथे प्रकट झालेलं आहे. धर्माची स्थापना झाली, ज्ञानाची स्थापना झाली, भक्तीची स्थापना झाली, वैराग्याची स्थापना झाली. अतः संसाराचा जो सार आहे प्रेम, त्याची स्थापना नाही झाली. त्यासाठी तुमचा अवतार धारण करणं अतिशय आवश्यक आहे. तुम्ही माझी शक्ती आहात, तुम्हीच माझे आत्मा आहात. पूर्ण विश्व आणि पूर्ण विश्वाची दिव्य चेतना कशाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करत असते की एक दिवस आत्मा परमात्मामध्ये मिळून जाईल.
पण त्या परमात्म्यामध्ये जो आत्मा विराजमान आहे तीच तर राधा आहे. लोक न राधेच्या रूपाला समजूच शकत नाही. आजकालचे युवा तर राधेला खूप विचित्र रूपात पाहतात. कृष्ण राधा कोण आहे तर प्रेमी समजलं जातं, पण हे खूप चुकीचं आहे, असं नाही आहे. आणि राधेला समजवणं तर फार कठीण आहे आणि ज्याला राधा समजली तो तर धन्यच झाला. त्यानंतर राधेला चुकीचं समजल्याने ना परमेश्वराला पण खूप कष्ट होतं. राधा कोण आहे आणि कोणत्या रूपात तुम्ही तिला पाहतात? अहो, कृष्णाचं प्रतिबिंब स्वरूप आहे, त्यांचं आत्मस्वरूप आहे राधा. आणि प्रतिबिंबासोबत आत्म्यासोबत प्रेम करू शकता, लग्न नाही. कारण प्रतिबिंब आणि आत्मा आपल्यापासून वेगळा नाही. लग्नासाठी दोन व्यक्ती लागतात, स्वतःसोबत तर कोणी लग्न नाही ना करू शकत. कृष्णाचा आत्माच जर राधा आहे, त्यांच्यात जर भेदच नाही तर ते लग्न कसं करणार? म्हणून राधेसोबत श्रीकृष्णांनी लग्न नव्हतं केलं, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. असा भाव आहे राधाकृष्णाचा. आणि राधेला श्रीकृष्ण प्रार्थना करतात की तुम्ही चला आणि आता अवतार घ्या आणि ह्या संपूर्ण संसाराला प्रेमाचं स्वरूप समजावून सांगा. तुम्हाला प्राप्त करण्यासाठी सूर्यदेवांनी वृषभानू रूपात अवतार घेतलेला आहे. आणि तेव्हा श्रीकृष्णाचं ऐकून राधाराणीने वृषभानू आणि माता कीर्तिकीच्या घरी जन्म घेतला. जेव्हा त्यांचा जन्म झाला ती ब्रह्ममुहूर्ताची पहाटे 4 वाजून 40 मिनिटाची वेळ होती. आता ब्रह्ममुहूर्तावरच राधेचा का बरं जन्म झाला? कारण की त्यावेळेस सूर्य उगवायला सुरुवात होते. सगळे मंगल कार्य त्याच काळात होतात. पक्ष्यांची चिवचिवाट, फुलांचं उमलणं, माणसाच्या मनात आज काय करायचं नवीन विचार, दिव्य चेतनाचा भाव, हे सर्व ब्रह्ममुहूर्तावर सुरू होतं. प्रेमाचं वर्धन, भक्तीचं वर्धन ह्या सर्वांचं प्रतीक राधेला मानलं जातं आणि त्यासाठी तिचा जन्म हा ब्रह्ममुहूर्तावर झाला आहे. ज्यावेळेस तिचा जन्म होतो त्यावेळेस बरसानामध्ये सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला जातो. सगळेजण नाचताय, गाताय, सर्वीकडे आनंदी आनंदच आहे. पण तिथे ना एक गोष्ट होते. बरेच दिवस होऊन जातात जन्म झाल्यापासून राधाराणीना तिचे डोळे नाही उघडत. आणि राधा एक छोटंसं बाळ आहे, खूप सुंदर आहे, सुकुमारी आहे, पण कोणालाच तिच्या डोळ्याचं दर्शन झालं नव्हतं. त्यामुळे वृषभानू आणि कीर्ती माता चिंता करतात. कोणी पण साधू संत वैष्णव आले की ते त्यांना लगेच सांगायचे, पहा ना आमचे लाडो डोळेच उघडत नाही. तेव्हा देवतांनी नारदजींना पाठवलं आणि वृषभानूच्या मनातला भाव पूर्ण करायला सांगितलं.
ते म्हणतात की तुम्ही जा आणि राधेच्या डोळ्याचं, नेत्रांचं दर्शन वृषभानू आणि माता कीर्तीला करून द्या. आणि नारदजींनाही राधाराणीच्या दर्शनाची आस लागलेली असते. त्यानंतर नारदजी डायरेक्ट बरसानामध्ये त्यांच्या घरी येतात आणि ते जसं वृषभानू यांच्या घरी जातात ना, वृषभानू त्यांना ओळखत नाही. त्यावेळेस ते त्यांच्या पत्नी आणि दोन्ही मुलांसोबत त्यांची ओळख करून देतात. इकडे नारदजी विचार करतायत की हे मला कधी एकदा राधाराणीचं दर्शन करून देतील, भेट घडवून देतील. पण वृषभानू हे असं काही करतच नाही. आणि मग 2-3 दिवस ते बरसानामध्येच भ्रमण करत राहतात. वृषभानूंच्या ना मनात खूप वेळेस विचारायचा की मी ह्यांना सांगू का, यांना विचारू का? पण मग ते पुन्हा असा विचार करायचे की बरेच जणांना सांगितलं, कोणी काही करूच शकलं नाही आणि हे काय विचार करतील, म्हणून ते गप्प बसायचे. पण एक दिवस काय होतं ना, नारदजी बरसानामध्ये एका लहान मुलीशी खेळत होते आणि हे वृषभानूजींना पाहतात आणि जसं ते हे दृश्य पाहतात ते लगेच नारदजींचे चरण पकडून म्हणतात, हे भगवंत, तुम्ही आमच्या घरी चला. माझी मुलगी जन्माला आल्यापासून 8-10 दिवस झाले आहे, तिने तिचे डोळेच उघडले नाही आहे. ती एकदम नन्हीसी सुंदर सुकुमारी आहे. ती इतकी कोमल आहे ना की तिला स्पर्श करायची पण आम्हाला भीती वाटते की हिला याच्याने त्रास होईल. तुम्ही सांगा ना, ती डोळे का नाही उघडत आहे? नारदजी लगेच उठतात आणि म्हणतात, अरे मी इतक्या दिवसापासून इथे आहे, तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? कुठे आहे ती? मला दर्शन करवा तिचं, चला लगेच. आणि नारदजींना घेऊन वृषभानू येतात. आणि जसं नारदजी एका रूममधून दुसऱ्या रूममध्ये, दुसऱ्या रूममधून तिसऱ्या रूममध्ये, आणि त्यांच्या मनामध्ये असं होतं की मी कधी एकदा राधाराणीला बघेल, कधी मी त्यांचं दिव्य स्वरूपाचं दर्शन घेईल. आणि जसं नारदजी राधाराणीच्या रूममध्ये प्रवेश करतात, सर्वत्र सुगंध सुवास पसरलेला आहे. समोरच सोनं जडित पाळण्यात राधाराणी झोपलेली आहे. जसं नारदजींनी तिला पाहिलं ना, तर तिचं वर्णन करताना ते म्हणतात, जशी कमळाची कळी आहे तशी वृषभानू नंदिनी आहे. नारदजी इतकी दर्शनाने प्रसन्न होतात, तेवढ्यात वृषभानू म्हणतात की पहा ना, ती अजूनही नेत्र उघडत नाही, तुम्ही काही कृपा करा ना. नारदजी म्हणतात की अरे हे तर खूप सोपं आहे, फक्त एक मंत्र म्हणावा लागेल, मला थोडं तंत्रमंत्र करावं लागेल, ती लगेच डोळे उघडेल. ते म्हणाले, हे बघा हां, जरा सावकाश, माझी लाडो खूप लहान आहे, खूप कोमल आहे, तिला त्रास नाही झाला पाहिजे हां. नारदजी म्हणतात, मी तिला स्पर्श पण करणार नाही, थोडं दूर बसूनच मंत्रतंत्र करेल. ते म्हणतात, ठीक आहे चालेल. नारदजी म्हणाले, असं नाही हं, त्यासाठी तुम्हाला बाहेर जावं लागेल, एकांतात मला हा विधी करावा लागेल.
कीर्तिदेवी म्हणते, नाही नाही हं, मी माझ्या लाडोला एकटी नाही सोडणार. वृषभानू म्हणतात, काही हरकत नाही, तसे हे बाबा विश्वासपात्रच आहेत, तू चिंता नको करू. आणि जसे ते दोघं बाहेर जातात, नारदजी दरवाजा बंद करून घेतात आणि सर्वात प्रथम ते राधाराणीला प्रणाम करतात आणि तिच्या मुखासमोर बसून म्हणतात, हे कृष्ण मनोहारिणी, जय वृंदावन प्रिया, जय हो मंगल ललिता. आणि जसं त्यांनी म्हटलं आणि कृष्ण शब्द जसा राधा राणीच्या कानात पडला तसं तिने हळूहळू नेत्र उघडायला सुरुवात केली. चेहऱ्यावर एक स्मित हास्य आलं आणि टाळ्या वाजवू लागली. आणि जसं राधेने नारदजींकडे पाहिलं आणि नारदांनी राधिकेला पाहिलं तर राधिकेचे मृगनयनी डोळे, तिचं तेजस्वी रूप, चेहऱ्यावरील हास्य, प्रसन्नता पाहून नारदजी आनंद विभोर झाले आणि ते जोरजोरात म्हणू लागले, हे कृष्ण मनोहारिणी, जय वृंदावन प्रिया, जय हो मंगल ललिता. आणि ते जोरजोरात वीणा वाजवत आहेत, राधाराणी जोरजोरात टाळ्या वाजवतेत, नारदजी गात आहेत आणि राधिकेला इतका आनंद होतोय. आणि जसा रूममधून जोरजोरात आवाज येतो तर वृषभानू खिडकीतून वाकून बघतात की मध्ये काय चालू आहे नेमकं म्हणून. आणि ते बघतात की राधा स्वतः टाळ्या वाजवते. हे पाहून ते फार आश्चर्यचकित होतं की हे असं कसं झालं. आणि त्यानंतर थोडा वेळ नारदजी ती राधाराणीसोबत भजन म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. आणि जसे नारदजी जातात ना, राधाराणी पुन्हा तिचे डोळे बंद करून घेते आणि कीर्तिदेवी येऊन बघते तर तिचे डोळे पुन्हा बंद. मग कीर्तिदेवी म्हणते की इतके बाबा आणले, इतके टोणे टोडगे केले, पण आमची लाडो तर काही डोळेच उघडत नाही, कशाचाच काही फायदा होत नाही. त्यावेळेस वृषभानू जवळ जातात आणि म्हणतात, हे कृष्ण मनोहारिणी, जय वृंदावन प्रिया, जय हो मंगल ललिता. आणि जसं वृषभानू हे गीत म्हणतात तसं राधाराणी पुन्हा तिचे नेत्र उघडून जोरजोरात टाळ्या वाजवू लागते, हसू लागते आणि सर्वत्र आनंद पसरतो की राधाराणीने तिचे डोळे उघडले आणि सर्वांना तिच्या सुंदर मनमोहक डोळ्यांचं, मृगनयनी डोळ्यांचं दर्शन होतं. आणि अशा प्रकारे राधाराणीचा जन्म झाला. आणि मला जेवढं समजलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. यात काही चुकलं तर मला क्षमा करा. आणि शेवटच्या चार लाईन म्हणेल. कृष्ण है विस्तार यदि तो सार है राधा, कृष्ण है की हर बात का आधार है राधा. राधा बिना कृष्ण नहीं, कृष्ण बिना नहीं राधा. जिस कण में राधा बसी, उस कण में बसे है कृष्ण सदा से. राधा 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 कृष्ण कृष्ण कृष्ण.
कृष्ण है बंसी तो राधा ताल मतवाली. कृष्ण है श्रेष्ठा तो राधा सृष्टि है सारी. कृष्ण बिना राधा का पूरा कहाँ संगम है. कृष्ण यदि परमानंद तो राधा उत्सव है, उत्सव है सदा से. राधा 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 कृष्ण कृष्ण कृष्ण. शब्द है कृष्णा तो उसका अर्थ है राधा. कृष्ण की शक्ति है और सामर्थ्य है राधा. कण कण में है राधे, कण कण में कृष्णा है. ये ही परम तृप्ति है, बाकी सब तृष्णा है जगत में. राधा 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 कृष्ण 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 राधा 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 कृष्ण कृष्ण कृष्ण.
झालेली सर्व सेवा श्रीकृष्ण चरणार्पणमस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.